तर गाईस बघू शकता आमच्या तळ्यातलो बाजार, मंगळवारचो बाजार स्पेशल. तर आता आम्ही इलाव काय खाऊन इलाव <laughs> मच्छी थाळी.
मच्छी, देवगडची स्पेशल मच्छी.
गाईस आता आम्ही जात आहोत देवगडला. तर देवगडला जाऊचा असं झाला की एक काम आहे देवगडला, त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत फिश थाळी खाऊ, स्पेशल फिश थाळी खाऊ. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा. तर गाईस काम असं होतं की टी व्हीची डिलिव्हरी द्यायची होती तळे बाजारात आमका. त्या काम झाल्यावर आता आम्ही जाणार आहोत फिश थाळी खाऊ. तर इकडे बघू शकता आमचे राज दादा टी व्हीची अनबॉक्सिंग करतात. थेट आज मालक डिलिव्हरी देऊ केली आहेत, बघू शकता तुम्ही. तर गाईस आता आम्ही डिलिव्हरी देऊन जात आहोत देवगडच्या दिशेने. तर तोपर्यंत लालपरीचा व्ह्यू तुम्ही एन्जॉय करा. कसा बघा लालपरी एकदम मस्त अशी पुढ्या बघू शकता तुम्ही, वेगळीच मजा आहे गावची गाईस. तर मित्रांनो हे आहे हॉटेल निखिल, एक देवगड खूप प्रसिद्ध हॉटेल. तर आता आम्ही जातो एक फिश थाळी खायला, तर तुम्हाला दाखवतो.
माकला
माकल मसाला आहे, माकल मसाला, काला मसाला, कोळी मसाला, खेकडा मसाला.
माकला ते कालवा की माकला? कालवा की माकला?
माकला चालू
माकलं की कालवं?
माकला
माकला माकला प्लेट दे.
सुरमई थाली, स्पेशल कोलंबी थाली आणि माकल प्लेट ना, दोन्हीमध्ये भाकरी पाहिजे ना?
हा, भाकरी की चपाती?
चपाती चालत.
चपाती एकच चपाती एकच भाकरी जरा पटकन.
तर आपली कोळंबी थाळी इलेली आहे आणि दादाची सुरमई थाळी आणि आम्ही एक माटला मागितला, तुम्ही बघू शकता इकडे. तर आता जेवणाची सुरुवात करूया आणि नंतर तुमका भेटता मी थोड्या वेळात. तर जेवण बिवण सगळा झाला. तर आता आम्ही निघालो एक राजापूरच्या दिशेने. तर तुम्ही कधी देवगडात गेलास तर नक्की विजिट करा हॉटेल निखिल. काय जेवण होतं, भारीच एकदम. मच्छी थाळी मस्तच होती. तर काय तुम्ही माझ्या बाजूचे व्ह्यू बघू शकता, काय व्ह्यू एक भारी येतं, एकच नंबर. आणि गाडीत गाणं पण काय भारी लागलं, मस्त असा कोकणचं गाणं लागेल, तुम्ही ऐकू शकता. तुम्ही पुढचं व्ह्यू एन्जॉय करा. लालपरी बघा आपल्या समोर काय भारी दिसतं, एकच नंबर. तर गाईस बघू शकता आमच्या तळ्यातलो बाजार, मंगळवारचो बाजार स्पेशल. तर आता आम्ही इलाव काय खाऊन इलाव <laughs> मच्छी थाळी.
मच्छी, देवगडची स्पेशल मच्छी.
तर आता आम्ही हाव तळ्यात, तर इकडनं आम्ही जातो राजापूरला. राजापूरला एक काम आहे, मग आता आटपून मग आम्ही घरात जातो. तर कंटिन्यू बघा. तर गाईस आता आम्ही इलो राजापुरात. तो यो ब्रिजचा व्ह्यू बघा तुम्ही, काय भारी येतो इकडनं.